आम्ही 2009 पासून काम करत होतो, तर 50 रुपये महिन्याने सुद्धा आम्ही काम केले. परत एवढ्या दिवस काम करून सुद्धा, एवढं कोविडमध्ये कामं केले आम्ही, इतके जीव धोक्यात टाकून कामं केले. आम्हाला काही तेव्हा 2 रुपये सुद्धा चांगले मिळत नव्हते. एवढे कामं करून सुद्धा आज वेळेवर आम्हाला आज काही का दोन पैसे वाढीव झाले तर लगेच आम्हाला म्हणतात, 60 वय झालं, तुम्ही घरी राहा. हा न्याय कुठून आणला आहे सरकारने? आणि परत आम्ही जशा आशा वर्कर लागलो तशा त्यावेळपासून आम्ही एकही माता मृत्यू नाही का बाल मृत्यू केला झाला नाही आमच्या भागात. आजपर्यंत आम्ही एवढे कामं केले ते एकदम सुरक्षित कामं दाखवले आणि एवढं अवघड कामं करून घेतले ना. आज आम्हाला सर्वे, ऑनलाईन सर्वे आम्हाला काही येत नव्हतं तरी ऑनलाईन सर्वे करून घेतला आमच्याकडनं, पैसे घालून आम्ही सर्वे केला आणि एवढा सर्वे करून सुद्धा आम्हाला म्हणतात, "तर घरी राहा तुम्ही, काही कागद नाही, कुगत नाही, काही नाही, तुमचं 60 वय झालं, तुम्ही घरी राहा." हा न्याय कुठून आहे त्यांचा?
त्याच्यावर साहेब.